नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची तारीख अखेर जाहीर करण्यात आली आहे आणि 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण राज्यातील 29 सप्टेंबरला 41,99,614 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1600 कोटी रुपयाचं अनुदान 29 तारखेला येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण राज्यातील 29 जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्या टप्प्यातील 29 जिल्ह्यातील म्हणजे त्या प्रत्येक जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला अनुदान येणार, याचबरोबर तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार का नाही येणार हे तुम्हाला कसं बघायचं याची सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 29 तारखेला या सर्व जिल्ह्यामध्ये अनुदान येणार आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे पात्र झालेला दुसरा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी, या शेतकऱ्यांना 29 सप्टेंबरला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 29 तारखेला या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, चौथा जिल्हा आहे कोल्हापूर आणि मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकऱ्यांना 29 सप्टेंबरला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पाचवा जिल्हा चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 47,667 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान 29 तारखेला जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216 शेतकऱ्यांच्या खात्यात 29 तारखेला हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकऱ्यांना हे अनुदान 29 तारखेला जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आठवा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी पात्र आहेत. या सर्व शेतकऱ्यांना 29 तारखेला त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नववा धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 41,625 शेतकऱ्यांना 29 तारखेला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे दहावा म्हणजेच धाराशिव, म्हणजेच धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत आणि 29 तारखेला त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, 11वा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 29 तारखेला पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी पात्र आहेत पहिल्या टप्प्यात आणि या शेतकऱ्यांना 29 तारखेला हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 13वा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 29 तारखेला पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 14वा जिल्हा आहे नाशिक आणि नांदेड जिल्ह्याच्या नंतर नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील फक्त 95,706 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, 15वा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 29 तारखेला हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, तुमच्याही जिल्ह्याचा नंबर येणार आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका. तुमच्या जिल्ह्याची आकडेवारी पाहायची असेल तर व्हिडिओ सोडून जाऊ नका. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी पात्र आहेत. 16वा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनचे पैसे, अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा म्हणजे 17वा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 18वा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 29 तारखेला पैसे जमा होणार आहेत. याचबरोबर 19वा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत आणि 29 तारखेला येणाऱ्या 3 दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 20वा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकरी पहिल्या टप्प्यात पात्र आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जवळपास 29 तारखेला म्हणजे येणाऱ्या 3 दिवसात जमा होणार आहेत. पुढचा जिल्हा 21वा वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील 80,491 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला पैसे जमा होणार आहेत, जमा केले जाणार आहेत. 22वा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला म्हणजे येणाऱ्या 3 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 23वा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सांगली जिल्ह्यातील 23,762 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला म्हणजे येणाऱ्या 3 दिवसामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, 24वा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील 89,000, सॉरी, 89,000 109 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 3 दिवसामध्ये म्हणजे म्हणजे 29 तारखेला हे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, 25वा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 49,419 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. हे पहिल्या टप्प्यातले पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना येणाऱ्या 3 दिवसामध्ये म्हणजेच 29 तारखेला हे अनुदान जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला हे पैसे जमा होणार आहेत. पुढचा जिल्हा 27वा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील 1,193 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29 तारखेला पैसे जमा होणार. भंडारा जिल्ह्यातील 454 आणि शेवटचा जिल्हा गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील फक्त 2 शेतकरी आणि अशा प्रकारची कापूस आणि सोयाबीनच्या पहिल्या टप्प्यातील यादी आहेत आणि एकूण 41,99,614 शेतकऱ्यांसाठी 1600 कोटी रुपयाचं अनुदान 29 तारखेला जमा होणार. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पे तारीख जाहीर होत आहे आणि आता ही अजून एक तारीख जाहीर झाली आहे. मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून 21 ऑगस्ट देण्यात आली. त्याच्यानंतर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून 10 तारीख 10 सप्टेंबर देण्यात आली, पुन्हा 21 सप्टेंबर देण्यात आली, पुन्हा आजची 26 सप्टेंबर देण्यात आली आणि अजून पुन्हा 29 सप्टेंबर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही तारीख देण्यात आलेली आहे. परंतु आता पुन्हा 29 तारीख देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु एक मोठा कृषी महोत्सव एक साधारणतः वर्धा जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि या कृषी महोत्सवाचं औचित्य साधून या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होण्याची शक्यता आहे. 29 तारीख दिलेली आहे आणि 29 तारखेला या सर्व पहिल्या टप्प्यातील पात्र झालेल्या जवळपास या सर्व शेतकऱ्यांना 1600 कोटी रुपयांचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. हेक्टरी 5 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी, सोयाबीनसाठी हेक्टरी 5 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 10,000 रुपये आणि कापसासाठी सुद्धा तसंच आहे आणि अशा प्रकारचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कोण्या शेतकऱ्याला ही जर माहिती खोटी वाटत असेल तर व्हिडिओ नाही पाहिला तरी समजून, व्हिडिओ जर नाही पाहिला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.